लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर. आयोजक भावी नगरसेवक आविष्कार सुनील मनोहरे. वसमत येथील पंचशील नगर या ठिकाणी भावी नगरसेवक आविष्कार सुनील मनोहरे यांनी आयोजित केलेले लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी सौजन्य म्हणून माहेर हॉस्पिटल वसमत यांचे लाभले. त्यामध्ये डॉक्टर सनाउल्ला खान, डॉक्टर हिना खान, डॉक्टर सोमनाथ बेंडके यांनी या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करून कार्यक्रमास सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी पंचशील नगर, कौठा रोड या ठिकाणी सर्व नागरिकांच्या तपासण्या करण्यात आल्या. त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केल्याचे दिसून आले. या तपासण्यांमध्ये रक्तातील साखर, sugar, liver function, kidney function test, रक्तातील चरबी, थायरॉइड, रक्ताचे प्रमाण, HB व गरोदर माता स्त्रियांचे विविध आजार व दंत तपासणी करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष मुजाहिद पठाण, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, शहराध्यक्ष भीमराव सरकटे, माजी नगरसेवक सचिन दगडू, माजी नगरसेवक नदीम सौदागर, खैसरबाई गुत्तेदार, मिट्टूभाई, विठ्ठल कोरडे, अब्दुल सत्तार, राजूभाऊ एंगडे, कैलास निकाळजे, नम्मूभाई, श्रीरंग थोरात. यावेळी सर्व वसमत सामाजिक न्याय विभागचे सर्व पदाधिकारी व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे भावी नगरसेवक आविष्कार सुनील मनोहरे मित्रमंडळाचे सर्व मित्रपरिवार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे महिला नागरिक व पुरुष नागरिक यांनी या कार्यक्रमात भरपूर सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, वसमत.
वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर पंचशील नगर, पंचशील बुद्धविहारामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी आदरणीय माहेर हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर सन्नाउल्ला खान साहेब, डॉक्टर हिना खान मॅडम, डॉक्टर सोमनाथ बेंडके ही संपूर्ण माहेर हॉस्पिटलची टीम या ठिकाणी उपस्थित राहून हे शिबिर खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडलेलं आहे. आणि विशेषत्वानं सांगायचं झालं की लक्ष्मीकांत भैया नवघरेचे वाढदिवस वसमतमध्ये अनेक ठिकाणी साजरे झाले, परंतु आमचा एक मानस होता की आरोग्यसेवा किंवा रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाचं काय देणं लागतं, या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरचं आयोजन करून जे गरजू रुग्ण आहेत त्यांचे रक्तातील साखर असेल, लिव्हर फंक्शन असेल, किडनी फंक्शन टेस्ट असेल, रक्तातील चरबी असेल, थायरॉइड असेल, रक्तातील HBचं प्रमाण असेल, गरोदर माता असतील, स्त्रियांचे विविध आजार असतील, यांच्या पूर्ण तपासण्या करून त्यांना या ठिकाणी मोफत मेडिकल देऊन आम्ही त्यांची सेवा केलेली आहे. आदरणीय राजूभैया नवघरे साहेबांचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आम्ही शिबिर ठेवलेलं आहे, या शिबिराच्या यशस्वीसाठी सौजन्य आहे माहेर हॉस्पिटल वसमतचं आणि आयोजक आहेत आविष्कार सुनील मनोहरे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आविष्कार मनोहरे, त्याचं मित्रमंडळ व माहेर हॉस्पिटलची सर्व तज्ज्ञ डॉक्टर टीम यांनी खूप मोठं मोलाचं योगदान देऊन हे आरोग्य शिबिर यशस्वी केलेले आहे. या ठिकाणी मी या शिबिराच्या निमित्त हेच सांगू इच्छितो की आदरणीय आमदार राजूभाई नवघरेचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे भैया त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते दीर्घायु हो, त्यांना खूप खूप आयुष्य लाभो, ते कीर्तिवंत हो, हीच या शिबिराच्या अनुषंगानं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर माहेर हॉस्पिटलचे जी तज्ज्ञ डॉक्टर टीम आहे, डॉक्टर सनाउल्ला खान साहेब यांची वसमतमध्ये ख्याती आहे. कोरोना काळामध्ये एक देवदूताच्या रूपानं सेवा करून रुग्णांना पुनर्जीवित केलेले आहे. असे कीर्तिवंत डॉक्टर या शिबिरामध्ये उपस्थित राहून या ठिकाणी असंख्य रुग्णाची तपासणी करून त्यांचं निदान करून त्यांना या ठिकाणी आम्ही मेडिकल दिलेलं आहे. आपण या शिबिरासाठी सर्वजण उपस्थित राहून सर्वांनी सहकार्य करून ही शिबिर यशस्वी केलेली आहे. त्या सर्व सहकार्य करणाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेषतः माहेर हॉस्पिटलची जी डॉक्टरची टीम या ठिकाणी लॅब टेक्निशियन असतील, सर्व पत्रकार बंधू असतील, सगळे मीडियाचे असतील आणि वसमतमधले आंबेडकरी चळवळीचे नेते आदरणीय राजूदादा येंगडे असतील, गौतमजी दवणे असतील, मानवते सर असतील, सर्व आंबेडकरी चळवळीचे नेते व विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस गट अजितदादा पवार गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी त्यांनी येऊन या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा दिला आणि कार्यक्रम यशस्वीतेसाठी खूप मोठं सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व टीमचे या ठिकाणी मनस्वी आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.